शिवसेना उबाठाचे भिवंडी उपतालुका प्रमुख संतोष पाटील यांच्या विरोधात जमीन खरेदी प्रकरणात जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी एका महिलेनं अॅट्रॉसिटी आणि विनयभंगाचा गुन्हा नालासोपारा पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलाय. सदर गुन्ह्याबाबत अधिक माहिती अशी की सदर महिला ही नालासोपारा समेलपाडा या ठिकाणी राहत असून ती अंबाडी येथे ट्रॅक्टर व्यवसाय करते. इसम Santosh Govind Patil राहणार अंबाडी बोलिंज यांनी एजंटमार्फत या महिलेशी वंदना चवळकर यांच्याशी संपर्क करून माझी अंबाडी रवदी येथील आठ गुंठे जागा विकणे आहे असे सांगितले. त्यावेळेस या जमिनीची किंमत बावीस लाख ऐंशी हजार रुपये इतकी ठरली असता त्यापैकी सन दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस या कालावधीत वीस लाख रुपये देण्यात आले आणि उर्वरित दोन लाख ऐंशी हजार रुपये खरेदी खताचे वेळेस देण्याचे ठरले. परंतु सदर व्यक्तीने परस्पर ही जमीन खान सर्व्हिस सेंटर अंबाडी यांना साठ लाख रुपयांना विकली आहे असे सदर महिलेला समजले. त्यानंतर तिने संतोष पाटील यांना विचारले असता नालासोपारा बसस्थानक येथे बोलावलं आणि भेट झाली असता संतोष पाटील यांनी या महिलेस अश्लील शिवीगाळ आणि जातीवाचक शिवीगाळ केली. म्हणून या प्रकरणी नालासोपारा पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटी आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष पाटील यांच्या विरोधात गणेशपुरी पोलीस ठाण्यात यापूर्वी अनेक गुन्हे दाखल आहेत.